दुधना धरण, आमच्या शिरूर तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 1, 2, 3 जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, पाऊस विश्रांती घेणार आहे, वरुण राजा रजेवर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 1 जून, 2 जून, 3 जूनला वरुण राजा विश्रांती घेणार आहे, रजेवर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की 1, 2, 3 जूनच्या नंतर ऊन पडल्याच्या नंतर तुम्ही काय करा, तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या, कारण की त्यावेळेस उघाड पडणार आहे. नंतर परत परत 5-6 जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील. पण राज्यात मात्र 1, 2 जून, 3 जूनला सूर्यदर्शन होणार आहे, चांगलं हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात मात्र आता 27, 28 आणि 29 मेला म्हणतं ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात 2-2 दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 30 मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.